नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ, फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आरती घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, घेऊ ग नारळ. साडी चोळी ग नेऊ, खण ग घेऊ, नेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन, अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, आपण घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला वाहू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन.
दुःख ग सांगू सुख ग मागू घेऊ ग दर्शन, आईचे घेऊ ग दर्शन. अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान, अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला.